घुग्घुस येथील काँग्रेसचे शहर अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या घरावर रविवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास गोळीबार केल्याची अफवा पसरली होती. एक रिकामा केस काडतूस राजू रेड्डी यांच्या घराच्या छतावर आढळून आला असून या घटनेत पोलिसांना प्राथमिक चौकशीत कोणतेही पुरावे सापडले नसल्याचे स्पष्ट केले आहे. या भ्याड हल्ल्याची माहिती घुग्घुसमध्ये पसरताच राजू रेड्डी यांच्या समर्थकांची मोठी गर्दी त्यांच्या घराबाहेर जमली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव तसेच forensic team, B D D S team आणि घुग्घुस पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून प्रकरणाचा तपास सुरू केला. प्राथमिक तपासात असे दिसून आले की गोळीबाराच्या घटनेनंतर अनुप सिंग चंदेल गॅलरीत गोळीबारात वापरलेले काडतूस आढळून आलेत. या घटनेनंतर पोलिसांनी हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले असता प्राथमिक चौकशीत गोळीबार झाल्याचे काही चिन्ह दिसून आले नाहीत. सदर प्रकरणी भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून रिकामा काडतूस केस राजू रेड्डी यांच्या घराच्या छतावर कुठून आणि कसा आला ह्याचा तपास पोलीस करीत आहेत. सदर गुन्ह्याचा सखोल तपास सुरू असून गोळीबार झाल्याची खोटी अफवा पसरवून लोकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करू नये असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे.
मैं वैसे जा, बाहर जाकर देखा तो मेरी बालकनी में एक गोली गिर के मुझे मिला है और कौन किया, कैसे किया, मुझे पता नहीं, लेकिन मैं घुग्घुस थानेदार को मैंने फ़ोन करके इसके बारे में बताया और एसपी साहब को भी मैंने बताया। वहाँ से उन्होंने भी टीम भेज के जांच करने के बोले। जिसने भी ये काम किया उसके ऊपर ज़रूर जल्दी से जल्दी पकड़ के उसके ऊपर कार्रवाई, ऐसा मांग हमारी है।